तर आज आपल्या किचनमध्ये बनलेली आहे स्वीट रेसिपी. तर तुमच्या तर ओळखीची असेलच, पण मार्केटपेक्षाही एकदम खस्ता आणि एकदम आतून रसरशीत झाली होती आणि दिसायला तर मार्केटपेक्षाही भारी झाली होती. तर एक वेळ नक्की तुम्ही ट्राय करा. सकीस रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आपण रेसिपी बघूया. तर इथे मी घेतलाय पाचशे ग्रॅम एवढा मैदा, त्यामध्ये एक चुटकी मीठ टाकलंय, खाता सोडा टाकलेला आहे पाव चमचा आणि त्यानंतर यामध्ये पाव वाटी मी टाकलेला आहे दही. तर हे जे दही सोडा आणि मीठ टाकलं आहे ना आपण, तर हे छान मैद्याला मिक्स करून घ्यायचे. मैदा अजिबात कुठे सोडायचा नाही, सगळ्या मैद्याला हळूहळू करून असं सगळं लावून घ्यायचं आहे दही, कुठेही कोरडं राहायला नको, म्हणजे थोडंसं सगळंच पीठ ओलसर होतं एवढ्याच वाटीमध्ये. आणि बघू शकता, आणि सगळं ओलसर झाल्यानंतर ना ह्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तूप. सगळं मिक्स केल्याच्या शेवटी तर तूप आपल्याला कडकडीत गरम घ्यायचं नाही, एकदम थोडंसं नॉर्मल घ्यायचं आहे, हे नॉर्मल गरम असावं. तर ह्यामध्ये मी जवळपास सगळ्या रेसिपीला किंवा पाचशे ग्रॅम मैद्याला मला फक्त शंभर ग्रॅम एवढा तूप लागलेला आहे. आता मी भरपूर रेसिपी बघितला, त्यामध्ये खूप जास्त तुपाचा वापर केला जातो या रेसिपीला, तर एवढं तूप टाकण्याची गरज नाही आहे सखींनो. शंभर ग्रॅममध्ये माझं काम झालं होतं आणि तुम्ही रेसिपी तर बघितलीच आहे की किती खस्ता आणि किती छान झाली होती आपली रेसिपी, मार्केटपेक्षाही भारी. तर नंतर ते तुपाला जे तुपाला आपण पीठ आहे ना ते सुद्धा मिक्स करून घेतलं होतं. त्यानंतर अर्धा ग्लास फक्त मला ह्यासाठी पाणी लागलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अर्ध्या ग्लासमध्येच मी एवढं सगळं पीठ भिजवलं होतं. पण हे पीठ भिजवताना एक काळजी घ्यायची, फक्त या पद्धतीने पीठ भिजवायचं आहे, घट्टसर, जास्त पातळ करायचं नाही. ह्याला आपण रेस्टसाठी साईडला ठेवूया. तर इथे आपल्याला पाक तयार करायचा आहे. तर पाकासाठी मी पाचशे ग्रॅम मैद्याला चारशे ग्रॅम एवढी साखर घेतली आहे. तर वाटीने दीड वाटी होती, तर त्या वाटीने मी पाव वाटी पाणी टाकलं. म्हणजे तुम्ही कोणत्याही भांड्याने साखर मोजाल ना तर त्याचं अर्धा क्वांटिटीमध्ये पाणी टाका. नंतर यामध्ये मी थोडंसं पाकामध्ये दूध टाकलं, जेणेकरून जे आपल्या पाकावरची मळी आहे तर ती निघून जाईल किंवा साखरेला आपल्या थोडासा मळकेपणा असतो तो सुद्धा निघून जाईल. बघू शकता आता हे साईडला वरती तरंगलेलं जे आहे ना ती मळी आहे, तर ती काढून टाकायची आपल्याला. आणि आपला जो पाक आहे ना तो एकदम स्वच्छ झाला आहे. आता यामध्ये आपल्याला नंतर टाकायची आहे मी तीन चार वेलची अशा ओबडधोबड कुटून घेतल्या होत्या, तर त्यामध्ये टाकायच्या आहेत.
आपला पाक आहे ना एकदम स्वच्छ झाला, तुम्ही बघू शकता. तर आता यामध्ये आपल्याला घालायची आहे वेलची. तर मी इथे तीन चार वेलची ओबडधोबड कुटून घेतल्या होत्या, तर ते आपल्याला टरकला सकट किंवा त्याच्या कवरसोबत ह्यामध्ये घालायचे.
त्यानंतर मी ह्यामध्ये टाकलं होतं एक ड्रॉप फक्त फूड कलर, जेणेकरून काय होतं मी केसरसुद्धा टाकलं होते ह्यामध्ये सात आठ धागे, पण केसरने एवढा येलो कलर येत नाही, एवढा म्हणजे जास्त येलो कलर करायचा, नॉर्मल येलो कलर जेवढा की आपला केसरने खूप वेळ केसर भिजत ठेवल्यानंतर जसा कलर येतो ना तेवढाच, बस एवढाच नॉर्मल करायचा आहे.
आणि त्यानंतर ह्यामध्ये मी जवळपास आठ ते दहा केसरचे धागे टाकले होते. त्यानंतर मी एक ड्रॉप फक्त फूड कलर टाकलेला आहे येलो, जेणेकरून आपला जो केसरचा कलर असतो ना येलो.
आणि आता आपल्याला काय करायचं आहे, तर पाक साईडला ठेवायचा आहे. आणि नंतर आहे ना आपल्याला इथे बघू शकता पीठ आपलं मळून रेडी आहे. तर पीठ आपल्याला असं एकावर एक त्याच्या उंडे तोडायचे आहेत किंवा गोळा तोडायचा आहे, एकावर एक एकावर एक ठेवत आहे ना, असंच आपल्याला तोडत तोडत आहे ना त्याला छानपैकी असं मिक्स करायचं आहे, जेणेकरून आपली जी रेसिपी ती खस्ता होईल. आणि परत थोडंसं हाताने मळून घ्यायचं आहे. त्यानंतर अशी हातावर गोल गोल राऊंड राऊंड करत गोळी बनवायची. राऊंड राऊंड ह्याच्यासाठी बनवायची कारण त्याला आहे ना क्रॅक पडतात छान आणि त्यांनी डिझायनिंग खूप छान दिसते आपल्या या बालुशाहीची किंवा मिठाईची. तर मी ह्या पद्धतीने आपली सगळी मिठाई बनवून घेतली होती. खूप सोपी रेसिपी आहे, कुणालाही बनवता येईल एवढी इझी रेसिपी आहे ही.
दिसायला तर एवढी भारी दिसते असं वाटतं किती अवघड असेल. कोणतीच रेसिपी अवघड नसते सखींनो, फक्त व्हिडिओ पूर्ण बघायला लागतं. काही छोट्या छोट्या टिप्स असतात, जर आपण एखादी टिप्स मिस केली केली ना तर मग आपलं रेसिपी बिचकू शकते थोडीशी. तर बघू शकता तुम्ही, मी ते सर्व बालुशाही तयार करून घेतली. मला तळताना एक काळजी घ्यायची आहे की तेल जास्त कडकडीत गरम न केलेलं नसावं, कमी गॅसवर तेल गरम केलेलं असावं. हे कारण काय होतं, आपली बालुशाही वरून जळून जाईल आणि आतून ती कच्ची राहील, कारण आपण थोडीशी जाड बनवलेली असते ही, त्यामुळे कमीच गॅसवर तळायचं आहे. सुरुवातीला गॅस कमीच ठेवायचा आहे, तर शेवटपर्यंत गॅस कमीच ठेवायचा. अजिबात आपल्याला पूर्ण रेसिपीमध्ये मोठ्या आचेचा किंवा मोठ्या गॅसचा वापर अजिबात करायचा नाही आहे. आणि सुरुवातीला आपण याला झारा चमचा लावू शकत नाही, म्हणून आपल्याला असं मिक्स करत करत तेल सगळ्या बालुशाहीला खाली वरती सगळीकडे तेल गरम लागेल ना, त्यासाठी आपल्याला फक्त असं फिरवायचं आहे. खालची साईड थोडीशी कडकडीत झाली किंवा थोडीशी कडक व्हायला लागली की आपल्याला असं चमच्याच्या किंवा झाऱ्याच्या सहाय्याने असं पलटून घ्यायचं आहे त्याला. एकच बाजू जास्त लाल होऊ द्यायची नाही. बघू शकता सर्व साईडनी सेम आणि गोल्डन कलर आलेला आहे आणि बालुशाही आतपर्यंत शा छान आपली तळून आलेली, तळून निघालेली आहे, बघू शकता. तर हा आपला पाक आहे ना नॉर्मल गरम होता, जास्त थंडही नव्हता आणि गरमही नव्हता. तर ही गरम गरम बालुशाही जशी मी कढईतून काढते ना तशी मी पाकामध्ये टाकते. तुम्हाला जर का थंडी बालुशाही जर का एकदाच बालुशाही करून घ्यायची असेल तर पाक एकदम गरम ठेवा, गरम ठेवा, कारण काय होतं की त्यामध्ये पाक शिरायला हेल्प होते. एक तरी गरम असावं बालुशाही तरी, नाहीतर पाक तरी. तर बघू शकता यामध्ये आपल्याला दोन तीन मिनटं फक्त ही बालुशाही ठेवायची आहे. आणि पाकाची काळजी घ्यायची म्हटलं तर एक तारी पाक नसावा, त्यापेक्षा कमी पाक होऊ द्यायचा आहे आणि एकदम पाण्यासारखा पातळही नसावा, जेणेकरून ती गजगजीत होईल आपली बालुशाही, एकदम त्यामध्ये पाणी एकदम पूर्ण शोषून घेईल आणि आपल्याला पकडायला सुद्धा जमणार नाही, अशी पण नको. आणि जर का आपण ती जास्त चाचणीची एका चाचणीची बनवली किंवा दोन चाचणीची, त्यामध्ये आपला पाक शिरणार सुद्धा नाही आणि चिकट होऊन जाईल. तर आपल्याला एक तारेपेक्षा कमी चाचणी तयार करायची आहे. ही थोडंसं चिकट व्हायला लागला ना पाक का लगेच गॅस बंद करायचा आहे आणि दोन तीन मिनटं आपल्याला या पाकात हे ठेवायची आहे बालुशाही. आणि आपण बोटाने दाबून बघितलं ना त्यातून रस निघायला सुरुवात होते, एवढं पटकन हे शोषून घेतलं जातं ह्यामध्ये पाक बालुशाहीमध्ये, कारण आपण त्यामध्ये थोडासा सोड्याचा वापर केला आहे त्यामुळं ते ओढून घेतो सोड्यामुळे बालुशाही पाक. तर इथे आपलं ते आपण ज्या पाकातून बालुशाही काढली ती साईडला ठेवली, दुसरी बॅचसुद्धा तळून घेतली. मी याच्यासाठी दुसरी बॅच तुम्हाला दाखवतीये, कारण मी गॅस बंद केला होता सेकंडो, परत मी गॅस चालू केला आणि मी नॉर्मल तेल गरम केल्यानंतर परत मी लगेच गॅस कमी केला आणि नंतर त्यामध्ये मी बालुशाही सोडली होती. आपल्याला गॅस अजिबात चालू सोडायचा नाही आहे, बाकीची प्रोसेस करेपर्यंत गॅस बंद करायचा, नंतर ही बालुशाही टाकायची, तेव्हा सर्व बालुशाहीला सेम कलर येईल आणि आपली रेसिपी अजिबात बिघडणार नाही. तर दुसऱ्यासुद्धा बॅचला एकदम गोल्डन कलर आलेला आहे आणि आतपर्यंत आपलं छान बालुशाही तळून निघलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर हे सेम आपल्याला प्रोसेस करायची, आपल्याला सेम अशीच गरमागरम बालुशाही काढायची, पाकात टाकायची. तर ही ताटात काढून ठेवलेली बालुशाही आपण आता सर्व करूया. सांगा पाहुण्यांना जरी ही तुम्ही बालुशाही खाल खायला दिली तर त्यांना वाटेल का की तुम्ही घरात बनवली आहे? हॉटेलपेक्षाही भारी वाटते किंवा तुम्ही बाहेरून मार्केटमधून जे आणता त्याच्यापेक्षाही भारी. आणि खायला तर एवढी भारी झाली होती ना, एकदम रसरशीत आणि खस्ता झाली होती. सखींनो, ही सोप्या पद्धतीने सांगितलेली रेसिपी एक वेळा नक्की ट्राय करा, तुमच्या घरात सर्वांना आवडेल आणि तुम्हाला पण आवडेल. वाटणार सुद्धा नाही की घरात बनवलेली आपली ही मिठाई किंवा स्वीट आहे. बघू शकता आतपर्यंत किती छान पाक त्यामध्ये शिरला आणि कलर सगळीकडे सारखा आला आहे, तुम्ही बघू शकता. एक वेळा या पद्धतीने बालुशाही किंवा मिठाई करून बघा. आणि मी ह्याला स्टोअर करून सुद्धा ठेवलं होतं, तर बघू शकता तुम्ही दिसायला किती सुंदर दिसते. तर एक लाईक बनतेच ना सखींनो. तर परत भेटूया, बाय.